तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज तारीख 12 ऑगस्ट 2023. तर आज एक खास विशेष दिवस आहे आमच्यासाठी, कारण की आज आम्ही जातोय Picnicला तब्बल 8 वर्षांनी. शाळेची सगळी मुलं आम्ही, म्हणजे शाळेचा जो ग्रुप आहे तो. तर आता वाजले सकाळी 7:30. तर आता निघालोय. सामान माझ्याकडे पण आहे जरासं खायचं, तर ते घेऊन. आणि भरपूर दिवसांनी आज ब्लॉग करतो, कारण की एक आठवडा गावावरून आल्यावरती एक आठवडा जाम आजारी होतो. आणि त्याच्यानंतर मग आता ही तारीख फायनल झाली फिक्स 8 वर्षांनी. तर आता निघालोय. तर इथून आता जाऊ सौरभकडं, थोडं भाजीपाल्याचं सामान आहे ते घेऊ आणि मग तिकडून निघू. तर आलो आता सौरभच्या बिल्डिंग खाली आहे, वर जातोय. त्याला फोन केले होते 2:10 वाजता झोपलेला, आता उठलाय. तर आधी सगळं सामान भाजीपाल्याचं घेऊ, मग तिथून जाऊ. तब्बल 8 वर्षानंतर आमचा प्लॅन सक्सेसफुल झालाय. तब्बल 8 वर्ष लागलेत आम्हाला Picnicला जायला, म्हणजे असंच ग्रुप करून कुठं बाहेर जायला. दरवेळी ठरवायचो काय ना काहीतरी व्हायचं आणि कॅन्सल व्हायचं, कुणाला काहीतरी प्रॉब्लेम यायचे, कधी मी जायचो नाही, कधी माझ्यामुळे कॅन्सल झालं आहे, तर काय असं व्हायचं. पण आता फायनली जी तारीख आली आहे ही सगळ्यांच्या मते एकमतानं ठरली. आणि आता अजून थोडा वेळ मग आम्ही निघू आणि जाणार आहे शहापूरला. सौरभचा मित्र आहे आकाश, त्याचा फार्म हाऊस आहे. तर त्यांना आम्हाला तो दिला नाही की तुम्ही जा एन्जॉय करा तिथं म्हणून, कारण की बाकीचे विले आणि होते तर ते तारखेला म्हणजे सॅटर्डे संडे फ्री नव्हते आणि त्यांचं एक बजेट होतं, ते आमच्या बजेटच्या पण बाहेर जात होतं. म्हणून आम्ही तो आता बघू काय कसं होतं ते. आत्ताशी सुरुवात केली आम्ही.
75 रहेगा। अरे वही करेगा कभी कभी भी पागल है, दुनिया भर की मार्केट है तो वही रखेगा।
सामानाने खरेदी करून झाले आता, आणि एक वेगळाच असा आनंद होतोय 8 वर्षांनी जातोय. तर सगळे उत्साहित आहेत, सगळे उठलेले आहेत, सगळ्यांचे फोन यायला सुरुवात झाली आहे. बघू आता किती वाजेपर्यंत येत आहेत. तर फायनली झाली आहे सगळी सामानाची खरेदी घेऊन आता, आणि आता निघालोय. गाडी पण सौरभची गाडी नाही, सौरभच्या काकांची गाडी आहे ती, म्हणजे सौरभची गाडी गेली बाहेर. तर आता सगळेजण आलेत, तर पॅकिंगची तयारी.
नाही बसत आहे, नाही बसत आहे.
<laughs>
ये रे बाबा, त्याला काय काय.
आता जाऊ दे, संपला विषय.
अरे पण अंडेमुळे ट्रे लागत नाही.
आणि लागत नाही.
आणि आता 10-15 मिनिटात निघू. सगळं सगळं स्पीकरमध्ये ठेवून झालंय गाडीत. तर फायनली निघालोय आम्ही.
तो यातला वाटतोय भाई मी. तो बुलबुलैया मधला कोण आहे माहितीये का तो असा?
फोटो पकडा कोणीतरी त्या दोघांचे.
एकाला पुढं बसायला दे माझ्यासोबत.
शेलारला पुढे बसायचं.
हा चालेल, शेलरला पुढे घेऊ आपण. शेलरला पुढं बस.
ह्याला नेहमी पुढे बसायचं असतं गाडीत, तर ह्याला मी पुढे बसवतोय.
हा शेलरला. हा चला आपण पुढे घेऊया, दे इकडे.
नीट बोल आणि बेंचोत
मी बोलतो, सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट लाव पहिले, सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव भाई, सीट बेल्ट लाव.
कसा आहेस प्रथमेश? सीट बेल्ट लावतोय तुला, तुला लावावाच लागेल.
इधर ये अँगल घ्या सर, ये सीट बेल्ट घ्या. या, हा, बस हा बाळा, ये अँगल, हा बस, हा बस.
नीट बस.
हा आणि राज कुठं बसलाय?
राज पाटी, राजला पाठी बसवलं.
राज कुठं बसलाय?
तो जाड आहे, तो जाड आहे, तो जड आहे, जड आहे.
डिक्कीत राज, डिक्कीत, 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 डिक्कीत.
मग
नाही, ये, ये, बाळा, इकडे ये बाळा, बस ये
तो आणि मग तो आणि ऋतिक मागं बसेल मग.
राज माझा खास मित्र, राज माझ्या मांडीवरती.
हा
एवढा जागा नाही.
मी नाही येते Rohit.
जल्दी वहां से हटो, तुम्हारे माई के छोड़ो, जल्दी वहां से हटो.
जल्दी चीनच्या
जरा होले होले चलो मोरे साजना.
Let's start out.
चला bye bye, thank you for joining guys.
झुंजला रे,
वरती घे, ढगांच्या समोर घे, ढगांच्या.
काळा कापूस पिंजला रे, कांची वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलवती सारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्या.
आता थांबलो शिळफाटाला. भरपूर ट्रॅफिक होतं. 2 तास जिथं आम्हाला लागणार तिथंच ट्रॅफिकमध्येच आमचे 2 तास गेलेत. तर आता वाजलेत 5, अजून काय आम्ही पोचलोही नाही. आता लोचनाने मागून निघणारे निघतील. तर आता तरी लागेल एक अर्धा पाऊण तास लागेल अजून. आता सगळे चहा आणि घ्यायला उतरलेत. तर आता परत एकदा निघूया.
100 मध्ये असते मी
फायनली आता पोचतोय आम्ही.
अरे एवढ्यात आपण चिपळूणात असतो.
शहापूर 26 किलोमीटर आहे अजून.
सातारला पोहोचलो असतो आतापर्यंत. हा का पुढे सातारला
हे
आता आलो आतमध्ये.
हो, मागे पुढे.
फायनली पोचलो एकदाच्या आम्ही. लोचन आणि आता निघालेत, ते पण आता पोचतील. त्यांना यायला तरी 9 वाजतील, कारण की ट्रॅफिक, तरी त्यांना दुसऱ्या मार्गे यायला सांगितलंय.
येतील ना लवली, काय झालं तर.
ए भाय.